नमस्कार, चला बनवूया खुसखुशीत शंकरपाळ्या, तेही कमी तेलकट आणि चवीला गोडसर अशा फक्त दोन गोष्टी वापरून छान अर्धा किलोच्या भरपूर शंकरपाळ्या. ही जी रेसिपी आहे ती मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. तर इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे आणि ह्याच वाटीच्या मापाने मी तेल आणि पिठी साखर घेणार आहे. तर पहिली पिठी साखर घालून घेऊया आणि सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून आपण चाळणीने ना ह्याला चाळून घ्यायचं आहे. म्हणजे पिठी साखरमध्ये अगदी काही खडे राहिले असतील तर ते खडेही निघून जातील आणि मैद्यामध्ये असतील ते मैद्यातलेही निघून जातील. तर आपण चाळणीने सर्वात अगोदर चाळून घेऊया आणि कच्चं तेलच वापरायचं, तेल गरम करायचं नाही आहे. जी वाटी मी दाखवली ती त्याच वाटीच्या मेजरमेंटनी आपण ह्याच्यामध्ये कच्चं तेल घालून घेणार आहोत. तर तेल घालून घेऊया आणि तेल व्यवस्थित ह्या पिठामध्ये सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला छान लावून घ्यायचं आहे, ह्याच्यामुळे ना आपली शंकरपाळी खुसखुशीत होते. मी गरम तेल वापरत नाही, मी कच्चं तेलच वापरते आणि मळताना फक्त थोडंसं पाणी गरम, कोमट, गरमही नाही, कोमट करायचं. तीच वाटी घेऊन तेवढ्याच मापाचं पाणी घेऊन मी कोमट करून घेतलं आहे. थोडं थोडंसं घालून आपण अगदी कडक गोळा बांधून घ्यायचा आहे. अगदी चपातीसारखं आपल्याला मळायचं नाही आहे, फक्त एकत्र येईल इतपत आपल्याला पीठ मळून त्याला झाकून एक अर्धा तासासाठी सोडून द्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता की आपलं जे पीठ आहे ते कडक आहे, जास्त पातळ नाही आहे चपातीसारखं. तर झाकून ठेवूया अर्धा तासासाठी. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता की बऱ्यापैकी आपलं जे पीठ आहे ते मुरलेलं आहे तेलामध्ये आणि त्यांनी थोडं थोडं तेलही सोडायला स्टार्ट केलं आहे. आता आपण ह्याचे थोडे थोडे गोळे करून घेऊया आणि त्या गोळ्यांना आपण लाटून घेणार आहोत एक तीन ते चार मिलीमीटरच्या जाडीने. जास्त पातळही लाटायचे नाही आहेत. करण्याच्या अगोदर अगदी परत थोडंसं तिंबून घ्यायचं आहे पीठ आणि मग आपण ह्याला लाटून घेणार आहोत. जसं मी सांगितलं, तुम्ही अगदी खूपच पातळ लाटली तर तुमची जी शंकरपाळी ती कडक होईल आणि खूप जास्त जाड लाटली तर तेल जे आहे ते जास्त शोषलं जातं. तर ह्या पद्धतीने आपण लाटून घ्यायचं आहे. तीन ते चार मिलीमीटरची जाडी ठेवूनच आपण लाटून घ्यायचं आहे आणि पीठ लावायचं नाही, काही गरज नाही. आणि ह्याच्यामध्ये तेल घातले म्हणून पीठ लावायचीही गरज नाही, पीठ चिपकतही नाही, व्यवस्थित लाटलं जातं. आता ह्याचे जे एजेस आहेत ते एजेस आपण पहिले कापून घेऊया, छान चौकोनी आकार देऊया आणि ह्याच पद्धतीने आता आपण एकाच मापाच्या छान शंकरपाळ्या सुरीने कापून घ्यायच्या आहेत. मी जास्त मोठ्या करत नाही, मी म मीडियम साईजच्या शंकरपाळ्या अशा कापून घेणार आहे. दुसरीकडे तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम करताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, पण तेल व्यवस्थित गरम करणं गरजेचं आहे आणि गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवूनच शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर ह्या पद्धतीने आपण शंकरपाळ्या कापून घेऊया आणि बॅच बॅचमध्ये आपण आपल्या शंकरपाळ्या तळून घेऊया. तर मी ह्या पद्धतीने असं झाऱ्यावर ह्या शंकरपाळ्या घेतलेल्या आहेत आणि आता आपण तेलामध्ये सोडून देऊया. सर्वात अगोदर चेक करूया की तेल गरम झालं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता शंकरपाळ्या घालून घेऊया. शंकरपाळ्या टाकल्या टाकल्या लगेच हलवायचं नाही आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि एक थोड्या वेळाने आपण ह्याला वर खाली करून घेऊया. ह्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता की शंकरपाळ्यांना छान तळल्या जातात आणि सगळीकडनं व्यवस्थित तळल्या जातात. असे सोनेरी रंगाचे झाले की आपण काढून घेऊया आणि तयार आहेत आपल्या खुसखुशीत छान अशा गोडसर शंकरपाळ्या. बनवायलाही सोप्या आणि अगदी फक्त ह्या तीन गोष्टीमध्ये तुमच्या शंकरपाळ्या परफेक्ट होतात. तर नक्की करून पहा ही रेसिपी.